भारतात वेगवेगळ्या राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका, लोकसभा निवडणुका तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वेगवेगळ्या होत असतात. उदाहरण पाहता मे 2024मध्ये लोकसभा निवडणुका झाल्या. मागील महिन्यात महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका झाल्या आणि पुढील काही महिन्यातच पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. हे सर्व पाहता 2024 आणि 25ची सुरुवात ही सर्व निवडणुकामध्येच गेली. हे सर्व टाळण्यासाठी सर्व निवडणुका एकाच वेळीस व्हा अशी सरकारची इच्छा आहे आणि त्यासाठी त्यांनी One nation One election हे विधेयक आणलेलं आहे. केंद्रीय कायदा व न्याय राज्यमंत्री अर्जुन ram मेघवाल यांनी काल मंगळवार रोजी One nation One इलेक्शनसाठीचा घटना दुरुस्ती विधेयक क्रमांक 129 मांडलेला आहे, ज्याद्वारे लोकसभा व विधानसभाच्या निवडणुका या संपूर्ण भारतामध्ये एकाच वेळी घेतल्या जातील. मागील आठवड्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या विधेयकाला मंजुरी सुद्धा मिळालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली या विधेयकासाठी समिती सुद्धा नेमली होती. या समितीने One nation One election करण्याच्या बाजूने आपला कौल सुद्धा दिला होता. या समितीमध्ये 8 सदस्य होते. केंद्रीय गृहमंत्री amit shah, काँग्रेसचे नेते अधीर रंजन चौधरी, DPAचे नेते गुलाम नबी आझाद व ज्येष्ठ कायदेतज्ञ हरीश साळवी यांचा सुद्धा समावेश होता. 15वे वित्त आयोगाचे अध्यक्ष NK Singh, Lok Sabha माजी महासचिव डॉक्टर सुभाष कश्यप व संजय कोठारी हे सदस्य होते. समितीने केलेल्या शिफारशींवर हे विधेयक बनवण्यात आलं होतं. या विधेयकाला 32 पक्षांनी पाठिंबा सुद्धा दिला होता, तर 14 ते 15 पक्षांनी विरोध सुद्धा दर्शवला होता. हे विधेयक दोन्ही राष्ट्रीय पक्षांसाठी इतकं महत्त्वाचं आहे की भारतीय जनता पक्ष व त्यांचे इतर सहकारी पक्षांनी त्यांच्या संसदेतील सदस्यांसाठी व्हीप जारी केला होता आणि काँग्रेसने सुद्धा त्याच्या संसद सदस्यांसाठी व्हीप जारी केला होता. म्हणजे ज्या सर्व सदस्यांना त्या दिवशी संसदेत उपस्थित राहणं फार महत्त्वाचं होतं. मंगळवारी हे बिल JPC अर्थात जॉईंट parliament कमिटीकडे पाठवण्यात आलेलं आहे. त्यावर सर्वप्रथम सर्व पक्षांचे मत घेऊन चर्चा केली जाईल आणि पुन्हा हे विधेयक नव्याने संसदेत सादर केलं जाईल. मग या विधेयकावर पुन्हा एकदा चर्चा होईल आणि मगच त्याच्यावर मंजुरी मिळेल. अर्जुन ram मेघवाल यांनी हे सादर करताना असे म्हटले आहे की जर संपूर्ण भारतामध्ये लोकसभा व विधानसभाच्या निवडणुका ह्या एकाच वेळी घेतल्या गेल्या तर राज्यातील अधिकाऱ्यांवर गदा येणार नाही, राज्याची शक्तीही कमी होणार नाही आणि विधेयक हे संविधानाला अनुकूल आहे आणि संविधानाच्या विरोधात नाही असे ते म्हणत होते. काँग्रेसच्या नवनिर्वाचित खासदार प्रियंका गांधी वद्रा यांनी या विधेयकास घटनाविरुद्ध असे म्हटले आहे. हे संघराज्याच्या वधाच्या विरोधात आहे आणि आम्ही विधेयकास विरोध करणार असे त्यांनी स्पष्ट केले. समाजवादी पक्षाचे अखिलेश यादव यांनी या विधेयकाविरुद्ध बोलत असताना हे विधेयक हुकमशाहीला चालना मिळेल आणि लोकशाही असलेल्या देशामध्ये सर्व सत्ता एकाच ठिकाणी केंद्रित करण्याचं काम केलं जाईल असा आरोप केला आहे.
शिरोमणी अकाली दलाच्या खासदार हरसिमरत कौर बादल यांनी सर्वात वेगळा मुद्दा मांडत भाजपा असो वा congress असो या दोघांनाही संसद चालू द्यायची नाहीये असं म्हटलं आहे आणि महत्त्वाच्या मुद्द्यावर त्यांना चर्चा करायचं नाही असं सुद्धा म्हटलं आहे. या विधेयकांमुळे लोकांना अन्न मिळेल का, नोकरी मिळेल का, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील का, असा सवाल त्यांनी केला.
एकूणच सर्व विरोधकांची मते पाहता विधेयक मंजूर करण्यासाठी सरकारची वाट बिलकुल सोपी नाहीये. हे विधेयक त्यांना बहुमतांनी जर मंजूर करून घ्यायचं असेल तर तितकं संख्याबळ त्यांच्याकडे लोकसभेमध्ये नाही. त्यामुळे विरोधकांना सुद्धा विश्वासात घ्यावं लागणार आहे. म्हणूनच आता विषय संयुक्त संसदीय समितीकडे गेलेला आहे.
ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर like करा, चॅनलवर नवीन असाल तर subscribe करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नोटिफिकेशनवर क्लिक करा.